नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नांदणी मठातील माधुरी हत्तीला 28 जुलै रोजी गुजरात येथील जामनगर जवळील वनतारा संस्थेमध्ये हलवण्यात आल्यानंतर नांदणी परिसरासह मठाच्या अधिपत्याखाली 748 गावांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच्या निषेधार्थ जिओवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू करण्यात आली असून स्थानिक लोकभावना अतिशय तीव्र बनल्या आहेत. आज शुक्रवार 1 ऑगस्ट रोजी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, वनताराचे CEO Vihaan करणी आणि पेटा संस्थेचे अधिकारी दिल्लीहून नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांची भेट घेण्यासाठी येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. यामुळे नागरिकांमध्ये काहीसा दिलासा निर्माण झाला होता आणि सकारात्मक चर्चेची अपेक्षा होती. मात्र दुपारी उशिरापर्यंत या अधिकाऱ्यांपैकी कोणीच नांदणी मठात दाखल न झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. हजारोंच्या संख्येने जमलेले नागरिक, विशेषतः महिला, घोषणाबाजी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत होत्या. यावेळी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातच बैठक आयोजित केल्याचे समजल्यावर अधिकच नाराजी व्यक्त झाली. नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले की माधुरी हत्ती केवळ एक प्राणी नाही, ती आमच्या श्रद्धेची, प्रेमाची आणि परंपरेची निशाणी आहे. महिलांनीही तीव्र शब्दात आपला रोष व्यक्त करत रविवारी नांदणी निषेधिका येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत 20 लाखाहून अधिक नागरिकांची पदयात्रा निघणार आहे. अंबानींना माधुरी हत्तीचे महत्त्व आणि तिच्यावर असलेले आमचे प्रेम कळावे यासाठीचा हा लढा आहे, असे म्हटले. या आंदोलनात सहभागी अनेक नागरिकांनी जोपर्यंत माधुरी हत्ती परत येत नाही किंवा तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही नांदणी मठातून उठणार नाही असा ठाम निर्धार केला आहे. संपूर्ण परिसरात या घटनेमुळे प्रचंड भावना उसळल्या असून स्थानिक जनतेचा संयमाचा बांध तुटण्याच्या मार्गावर आहे. प्रशासनाने त्वरित संवाद साधून योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
मागणीवरती आम्हाला फक्त माधुरी परत पाहिजे. तुमची कुठलीही अट तुम्ही आम्हाला परत मागायची नाही.
फक्त माधुरी नाही, त्यांच्या त्यांच्या वनतारामध्ये जेवढे प्राणी आहेत ते त्यांच्या त्यांच्या जंगलात सोडले जावे पाहिजेत अशी मी वनताराला आणि पेटाला विनंती करते. कारण की वनतारा ही कंपनी रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंटली रजिस्ट्रेशन नाही आहे आणि त्यात आणि ते खाजगी असल्यामुळे त्यांनी त्यांना फक्त तिथलं पोल्युशन कमी करण्यासाठी त्यांनी तिथं प्राणी पाळत आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्यांना
खाजगी आहे,
बिझनेस करायचा आहे त्यांना.
जरी तिथं जरी त्या फॉरेस्टला जायला लागली तरी त्यांना त्या तिथले प्राणी मेले तरी त्यांना त्याचा फरक पडणार नाही आहे.
फरक पडत नाही.
कारण की ज्योतिबाचा हत्ती जसा घेऊन गेला होता सुंदरवन हत्ती, तो 3 वर्षाच्या आधी मेला आहे.
सुंदरवन
तसं आम्हाला आमची माधुरीचीच नाही तर सगळ्या प्राण्यांची काळजी आहे.
आणि तिथं तो हत्ती मेला सुद्धा तीन वर्षात, कारण तिथलं त्याला वातावरण सूट झालं नाही. माणसाला प्राण्याला वातावरण सूट होत नाही, तर त्याला काय फरक पडणार आहे अंबानीला? हा एक हत्ती मेला काय, चार हत्ती मेले काय? आमचा हत्ती एखाद्या प्राण्यासारखा, आम्हाला आमच्या माणसासारखा, आमच्या एखाद्या कुटुंबासारखा तो प्राणी होता. त्यामुळे आमचा हत्ती आम्हाला परत हे आम्हाला
आणि आमच्या हत्तीला
2-3 तास झाले.
अजून आले नाही, अजून आले नाही, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
आमच्या आमची भावना
लागायच्या आधी तुमची गाडी कशी इथं तयार होती?
त्यावेळेस कशी तयार होती?
तयार गाडी कसं तयार आली तुमची?
4 दिवसात गाडी पाहिजे, एवढीच आमची इच्छा होती. आम्ही आयुष्य मार्गाने जोपर्यंत जैन लोक जात आहोत तोपर्यंत ठीक आहे. एकदा का उद्रेक झाला, माणुसकीचा जर उद्रेक झाला, अन्यायाचा जर उद्रेक झाला, तर तिथं अंबानी काय आणि कोण काय, जनता काय गप्प बसणार नाही. पैशानं काही पण तुम्ही विकत घेऊ शकता, कारण माणसांच्या भावना आणि माणुसकी तुम्ही कधीच विकत घेऊ शकणार नाही.
शकत नाही.
वनतारा न्याय आणि पेटाने आमच्या जैन धर्मावर कलंक लावले की आम्हाला हत्ती पाळायचं होत नाही आणि आम्ही फक्त जैन 16,000 गोशालापैकी 14,000 गोशाला चालवतो. आणि त्यांची हिंमत कशी झाली की जैन धर्मावर आणि जैन साधूंवर आम्हाला कलंक लावण्याची, की आम्ही फक्त हत्ती पाळू शकत नाही. त्यांना त्यांची लाज वाटली पाहिजे. आमच्या जैन धर्मावर आणि जैन साधूंच्यावर त्यांनी कलंक लावलाय असा.
आम्ही एक मारत नाही, एका पाण्याच्या थेंबामध्ये आम्ही जीवाची हिंसा होते म्हणून आम्ही गाळून पाणी पितो, रात्री जेवण करत नाही. आमची माधुरी हत्ती ही रात्री सुद्धा जेवत नाही, खात नाही अन्न पाणी.
जमा झालेले असतात ना, पाणी गाळताना जे जीव कापडामध्ये जमा झालेले असतात ते आम्ही परत नेऊन हौदात नाही तर पाण्यामध्ये सोडतो. एवढं आम्ही अहिंसावादी आहे आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताच कसं? आम्ही
हत्तीला आम्ही सांभाळू शकत नाही किंवा तिची निगा राखू शकत नाही.
चुकीचं आहे.
त्यावेळेपासून आमच्या मठामध्ये हत्ती पाळतो.
की त्यांनी आम्हाला हत्ती पाळण्याची कला शिकवायला पाहिजे. 1200 वर्षाची आर्ष परंपरा.
आमची भूमिका आहे, आमची माधुरी नांदणीची माधुरी परत आम्हाला मिळायलाच पाहिजे. 1200 वर्षाची परंपरा भटारक महाराजांची असताना माधुरीला आमच्या नांदणी गावातनं बळजबरी नेलं आणि बळजबरी नेत असताना परत आमच्या परत नांदणी गावात त्यांनी आणून सोडायला पाहिजे आणि आम्ही गबसणार नाही.
कोल्हापुरात बैठक घ्यायला असं समजतं, काय
सुप्रीम कोर्टाचं बागडोबा घेऊन आधार घेऊन या माधुरी हत्तीला या मठसंस्थांच्या हत्तीने न्यायचं पाप या वनताराच्या ग्रुपने केलं आहे, या अंबानीच्या ग्रुपने केलं आहे. पण हे त्यांना मागास पडणार आहे. पण हे जे पूर्णतः चुकीचं आहे आणि अशा गोष्टीला कोणीच समर्थन करणार नाही. भविष्यामध्ये आम्हाला नांदणीकरांचा विश्वास आहे की भविष्यामध्ये हे 1-2 दिवसामध्ये या नांदणी आमच्या परत नांदणीच्या मठामध्ये परत डोलानं या नांदणीच्या परिसरामध्ये वावरताना दिसेल असं आम्हाला खात्री आहे.
तुम्ही वाट बघाल तर
आज वनताराची टीम या नांदणीच्या ठिकाणी श्री भटराज महाराजांच्या भेटीसाठी येते असं कळालं होतं. ते येतील आणि आम्हाला काय ते ठोस आश्वासन देतील किंवा परत आमचा नांदणीचा हत्ती आम्हाला परत मिळेल अशी आम्हाला एक आशा होती. त्या निमित्तानं आपण आम्ही या भागातले परिसराचे श्रावक या ठिकाणी या मठाच्या परिसरामध्ये जमलेलो होतो. पण आता असं कळतं की ते एका गुप्त ठिकाणी काय तर ते मिटिंग होतं आहे, पण त्याचा जोपर्यंत निर्णय होतो तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आम्ही हलणार नाही असा आम्ही सर्वांनी ठाम विश्वास या ठिकाणी आमचा विश्वास आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.